नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. काल दिनांक 14/7/2024 रोजी नांदेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अमिनल कर्नाल यांची उपस्थिती शिवशक्तीनगर अंगणवाडी किनवट येथे झाली होती. कारण या उपस्थितीमध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी माहिती देऊन Online form कसा भरायचा आणि ज्या समस्या आहेत महिलांना येत आहे किंवा समाजाला येत आहे या समस्याविषयी चिंतन मॅडमनं केलं आणि त्यामधून सर्व समाजातील लोकांना जागृत करणे आणि त्या समस्या कशा निपटारा करावा यासाठी मॅडमचे समाजामध्ये जाऊन माहिती देणे हे खरोखरच वरिष्ठ अधिकाऱ्याचे एक प्रथम कर्तव्य असते. जोपर्यंत देशातला जो अधिकारी वर्ग आहे हा अधिकारी वर्ग जोपर्यंत ज्या समस्या उद्भवत आहेत, जिथून उद्भवत आहेत, जिथून निर्माण झाल्या समस्या, त्या जागी जोपर्यंत पाहणी करणार नाही, खरोखरच त्या समस्येचा शोध हे लावताच येणार. त्याचमुळे खरोखरच जागृत आणि नवतरुण मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खरोखरच लाडकी बहीण योजना या योजनेची सुरुवात अक्षरशः काही Online form भरून दिले किंवा ऑफलाईन फॉर्म भरून घेतले अशी परिस्थिती तिथे निर्माण झाली. आणि त्याच निमित्ताने आदिवासी समाजातील काही मुलांनी तिथे नृत्य सादर केला सांस्कृतिक, आणि या नृत्यमध्ये अक्षरशः मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सहभाग नोंदवून त्यांच्यासोबत नृत्य केले. आणि हे केल्यानंतर खरोखरच पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे लोकांचा एक खरोखरच येथील समाजातील लोक अतिशय खुश होऊन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना एकत्र करून जेव्हा हे नृत्य करते, खरोखरच समाज हा प्रसन्नतेकडे पाहताना दिसून आला.
ना माझी लाडकी बहीण ती कसा फॉर्म भरायचा ते आपण आता त्याच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्यामध्ये लॉग इन, ज्याचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लिहायचा. यामध्ये मोबाईल नंबर लिहिल्याच्या नंतर लॉग इन होणार. व्हेरीफायला एक कोड येतो. जेव्हा कोड आला ना, तर 8299 टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्याच्या नंतर हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर हा फॉर्म आहे ॲप्लिकेशन. हा फॉर्म असं इथं नाव टाकायचं जे आधारवर आहे. एक्झाम्पल माझंच नाव टाकून देतो मी. जे आधारावर आहे तसा फॉर्म भरायचा. तसा इथं नाव टाकायचं. इथं नाव काय टाकणार? आता समजा हे माझं आहे, समजा माझं नाव टाकलं. सर्व जे आधारवर आहे तेच नाव टाकायचं. मग त्यानंतर त्या मुलीचं लग्न जर झालं, लग्न झालं असेल तर तिच्या नवऱ्याचं नाव टाकायचं. नवऱ्याचं नाव टाकते वेळेस नवऱ्याचं नाव टाकते वेळेस नवऱ्याचं नाव सर्वच टाकायचं, त्याच्या वडिलाचं त्याचं नाव. मग त्याच्यानंतर महिलाचे लग्नाच्या पूर्वीचं नाव, म्हणजे पूर्वीचं नाव म्हणजे लग्न झाल्याच्या पहिलं तिचं नाव जे होतं तिकडलं नाव माहेरचं ते नाव टाकायचं. मग तिच्यानंतर जन्मतारीख टाकायचं. इथे जन्मतारीख येते, असं ऑप्शन येते. मग हे ऑप्शन आहे की नाही असं असं बाजूला जायचं. इथं वर्ष, इथं वर्षाला असं करायचं टिक मार्क. तर इथं 2090 घेऊ, 1990, 90 घेतलं, जानेवारी महिना करायचा. असं जानेवारी महिना म्हणलं तसं डॅश मागे घ्यायचं एक. आता 1 तारीख करायचं, जानेवारी महिना, ओके करायचं. तर किती होतं वर्ष? 1/1/1990, म्हणजे 34 वर्ष झाले. मग त्यानंतर इथं कॉलम काय आहे? आधार कार्डप्रमाणे संपूर्ण पत्ता म्हणजे जे आधार कार्डवर जे आहे तुमचा ॲड्रेस ते सर्व लिहायचं. जसं की तुमचं नाव नाही लिहायचं त्याच्यामध्ये, ॲट जे आहे गावाचं नाव, पोस्ट जर तेच गाव असेल तर तेच ॲट पोस्ट, आणि त्यानंतर तालुका काय आहे, जिल्हा काय आहे आणि पिनकोड अशा प्रकारे लिहायचं. मग नंतर इथे जिल्हा, जसं हे नांदेड, इथं बीड आहे, काय आपण केलं चंद्रपूर केलं, चंद्रपूर केलं तर इथं तालुका इथे नाही, थांबा आता एक सांगतो. चंद्रपूर करण्याच्या ऐवजी आपल्या आम्ही एक कांदी हे जिल्हा करतो, यवतमाळ करतो. यवतमाळ केला मी जिल्हा, यवतमाळ केला तालुका मी हे करतो, वणी तालुका करतो. हे वणी तालुका. आता गाव करतो इथं मुकुटबन करतो गाव, मुकुटबन, मुकुटबन नाव केलं. ग्रामपंचायतचं नाव जे काय आहे, गावाचं नाव, गावाचं तेच नाव. पिनकोड काय आहे ते पिनकोड लिहायचा, म्हणजे पोस्टचा कोड. मग इथे जे मोबाईल नंबर आहे तुमचा, जो मोबाईल म्हणजे जे मोबाईल म्हणजे कोणता नंबर लिहायचा माहिती आहे का तुला? म्हणजे जे खात्याला जोडून आहे आणि आधारला जोडून आहे लिंक, तेच मोबाईल नंबर लिहायचा. त्यानंतर इथं क्रमांक, हे आधार क्रमांक, आधार क्रमांकला आधार क्रमांक लिहायचं. मग इथं काय, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का? घेतला असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं. जर घेतला जर नसेल तर नाही म्हणायचं, आम्ही घेतला नाही, मग आम्ही नाही केल्या. आणि जर घेतला असता, कोणाला काही योजना चालू असते तर त्या संदर्भात होईल. मग इथं काय करायचं, मुख्यमंत्री लाडकी बहीण हे तर चालूच आहे. वैवाहिक स्थिती म्हणजे लग्न झालं किंवा नाही झालं, अविवाहित आहे का तर तिने भरू शकते फॉर्म, म्हणजे जे मुलगी आहे 21 वर्षाच्या वरची तिने फॉर्म भरू शकते, विवाहित भरू शकते आणि विधवा बाई बी भरू शकते. परितक्त्या म्हणजे ते त्याग केलेला असते ते एक आहे. आणि निराधार ते बी बाई भरू शकते. आणि घटस्फोटित, लग्न झाल्याच्या नंतर घटस्फोट झाला अशा बाई ते बी फॉर्म भरू शकते. त्यानंतर बँकेचं नाव, तुमची बँक SBI असेल SBI करायचं. बँक खात्याचे खातेधारकाचे नाव, मग बँक खातेधारक जे बँकेच्या खात्यावर जे स्पेलिंग आहे, जे नाव आहे तेच टाकायचं. मग बँकेचे खाते क्रमांक, बँकेचे खाते क्रमांक जे आहे आपला अकाउंट नंबर, त्याला म्हणतात खाते नंबर म्हणजे अकाउंट नंबर, ते लिहायचं. जसं की इथे IFSC code, IFSC code म्हणजे कसं आहे, जे SBIN आमच्या इस्लापूरचा आहे, SBIN0020457, हे मला पाठ असल्यामुळं ते तिथं मी नंबर लिहित असतो केव्हा. आता आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, इथं आहे किंवा नाही असं लिहिते इथं इथे, तर इथं हो करायचं, नसेल तर नाही म्हणायचं. करूनच घ्या, चांगलं राहते, म्हणजे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्येच खपकून येते जोरशी. आणि जर नसेल ना तुम्हाला तुमचा नंबर लागत नाही, त्याच्यामुळं लवकर लवकर अकाउंटला आहे की नाही तुमचा जो मोबाईल नंबर म्हणा, आधार नंबर ते जोडून घ्या. मग इथं आधार कार्ड अपलोड करा. इथं असं हे मारलं, टिक मार्क केलं, हे बघा कॅमेरा, इथं कॅमेरा आले की असा फोटो काढून घ्यायचा. थांबा मी काढतो फोटो आता, असं हे आमच्या बायकोचा काढतो फोटो उदाहरणार्थ.
असा फोटो काढता समजा, असा फोटो केलं की त्याला असं क्लिक करायचं, म्हणजे तिथं आधारचा काढा. असं केलं की आता हे बघ टिक्की येते, याला ओके करायचं. झालं अपलोड. अपलोड झालं, अपलोड झाला. अशाच प्रकारे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखल्याचा प्रमाणपत्र, याच्यामध्ये मतदान वगैरे काय आहेत मी त्याची माहिती दिलेली आहे. तर हेही प्रमाणपत्र तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे इथं मग उत्पन्नाचे प्रमाणपत्र असेल तर उत्पन्नाचं, नाही तर राशन कार्ड तुमचं जे आहे ते इथं फोटो काढून चिटकायचं. नंतर अर्जदाराचे हमीपत्रक, अर्जदाराचे जे हमीपत्रक आहे ते मी PDF आहे ते मी याला ॲड करतो आणि PDF माझ्या लिंकच्या खाली आहे की नाही मी ते दाखल करतो. नसेल तर मला मी सांगतो ते PDF कुठं व्हायला काय नाही ते या चॅनलच्या खालीच ठेवतो सरासरी. मग त्याच्यानंतर पासबुकची झेरॉक्स घ्यायची, पासबुक घ्यायचं, त्या फोटो सकट काढायचा फोटो, म्हणजे जे पासबुकवर ज्या महिलेचा फोटो आहे त्याला धरून. आणि जर तुम्ही जर परेशान असेल की मला हे कागदपत्र नाही ते कागदपत्र नाही, परंतु तसे कागदपत्र जास्त लागत नाही. जे मेन मेन आहे आधार कार्ड, बँकेचं खातं, राशन कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र आणि अर्जदाराचे ते हमीपत्र इतकेच लागते. आणि अर्जदाराचा फोटो लाईव्हमध्ये फोटो घ्यायचा आणि ॲक्सेप्ट इथं जे आहे ॲक्सेप्ट स्वीकार करून घ्यायचा. त्याचा स्वीकार केल्याच्या नंतर ते सबमिट होण्याचं प्रोसेस असते. जर तुमचा फोटो अडचण कुठे येते, फक्त इथेच येते, जेव्हा अर्जदाराचा फोटो जो घेतो की नाही त्याच जागी जर चांगला फोटो घेतला तिथं काही अडचण येणार नाही, फक्त तिथंच फॉर्ममध्येच अडचण येते. आणि अडचण आल्यामुळे कसं आहे तुमचं फॉर्म बार बार ते एरर प्रॉब्लेम येत असते, रिजेक्टेड प्रॉब्लेम येत असते आणि त्याच्यामुळं बार बार तुम्हाला फोटो काढून व्यवस्थित फोटो काढून जर ते भरला तर तुमचा तो फॉर्म भरला जाते. आणि त्याच्यानंतर ते फॉर्म जेव्हा त्याच्यानंतर काय ते तुम्हाला एक OTP येते 4 अंकी, जो मोबाईल तुम्ही दिला त्याच नंबरवर OTP आल्याच्या नंतर तो व्हेरीफाय करायचा. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म 100% सबमिट झाला असं आपण खात्रीपूर्वक भरला असं आपण समजू शकतो. आणि त्याच्यामुळं तुम्हाला तर हा तर फॉर्म झालाच आहे बघा तुमचा भरणं. त्याच्यानंतर तुम्हाला आणि दुसरा फॉर्म म्हणजे कोणता माहिती आहे का? वयोश्री नावाची योजना, जी की 65 वर्षाच्या वयोवृद्ध जे लोक आहेत तर या लोकांसाठी ही योजना निघली आहे. परंतु त्याचं ऑनलाईन वगैरे कसं करायचं काय नाही ही इन्फॉर्मेशन किंवा जी माहिती आहे ही अजून आली नाही, त्याच्यामुळे त्याची काळजी आताच करू नका. आणि दुसरा एक मुद्दा आहे, जे बेरोजगार आहेत किंवा युवा आहेत त्याच्यासाठी ही 10,000, 3,000, 2,000 अशा प्रकारे जे आहे प्रशिक्षण आणि ते युवासाठी ती एक नवीन योजना येणार आहे. आणि अशी प्रकारचे जर योजना जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, खरोखरच तुमचा फॉर्म व्यवस्थित चांगला जर भरून घ्यायचा असेल, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे की JansevaNews channel हे जे आहे संपादक म्हणून मी हा स्वतः आणि या चॅनलवरच आम्ही इन्फॉर्मेशन स्वतः देऊ, जेणेकरून तुम्ही कसल्याही प्रकारे धांदली किंवा लूटमार जिथं होत आहे, पैसे घेत आहेत तर असं रोखल्या जाऊ शकतात, जेणेकरून तुमचा फॉर्म तुम्ही चांगला भरू शकता. आणि जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, भरल्याच्या नंतर आपल्या आजूबाजूला म्हणा किंवा आपल्या पाहुणे मंडळीला ही लिंक पाठवा, जेणेकरून त्यांनाही या फॉर्मचा जो फायदा आहे तो त्यांना व्यवस्थित घेता येईल. आपण पाहत राहा JansevaNews, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. इतर काही आजार आणि दुसरं काही समस्या असेल तर मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमचं उत्तर सविस्तर देऊ. धन्यवाद.
व प्रत्येक वर्षाला 3 गॅस कसे भेटणार या संदर्भातही आम्ही माहिती तुम्हाला लवकरच देणार आहोत. आणि त्यानंतर वयोश्री योजना जे 65 वर्षाच्या वरचे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी ती योजना आणि Online form कसा भरावा आम्ही या लिंकवर इथं जनसेवा न्यूजच्या माध्यमातून देणार. आणि त्यानंतर युवा प्रशिक्षण यांना 10,000 रुपये, तर ह्याही योजनेचं आम्ही जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही ती माहिती देणार आहोत. व इतर ज्या योजना आहेत, तर ज्यांना वाटते की ती योजना आम्हाला समजणार गेली किंवा त्या योजनेचं आम्हाला फॉर्म भरा येत नाही, तर अशा संदर्भात तुम्ही आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट करून ती माहिती विचारू शकता. आम्ही त्याबद्दल माहिती देण्यास सक्षम राहणार. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.